ब्रह्मपुरी तालुक्यात सलग दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. ब्रह्मपुरी तालुक्यात एकशे बासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे तालुक्यातील काही मुख्य रस्ते व महामार्ग पाण्याखाली गेले आहेत. ब्रह्मपुरी तालुक्यात पुराच्या पाण्यात सातत्याने वाढ होत आहे. वैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे ब्रह्मपुरी तालुक्यातील आठ गाव प्रभावित झाले आहेत. गोसेखुर्द धरणातून मोठ्या प्रमाणात नदीत विसर्ग सुरू असल्याने याचा फटका ब्रह्मपुरी तालुक्याला बसला आहे. सध्या पिंपळगाव भोसले हे गाव सर्वाधिक प्रभावित झाले आहे. या गावाजवळून वाहणाऱ्या वैनगंगा नदीचे पाणी सकाळपासून हळूहळू वाढत आहे. सुरुवातीला पाणी झेंड्याच्या जवळ होते, परंतु आता ते जवळजवळ अर्ध्या गावात शिरले आहे. यामुळे स्थानिक लोकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. लोकांनी स्वतःचे सामान सुरक्षित स्थळी, विशेषतः पक्क्या घरांच्या वरच्या मजल्यावर हलवायला सुरुवात केली आहे. अनेक दुकानदारांनाही याचा परिणाम जाणवत आहे. पुराच्या पाण्यामुळे मार्ग बंद झाले असून जवळपास आठ गावांना पुराचा फटका बसला आहे. जनजीवन विस्कळीत झाले असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवले जात आहे.
तर ब्रह्मपुरीमध्ये तीनशे बारा मिलीमीटरच्या जवळपास पाऊस पडलेला आहे. सगळ्या तालुक्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. दोन दिवस ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट होता आणि विशेषतः वैनगंगेमध्ये पण पंधरा हजार क्युमेकचा प्रवाह सुरू आहे आता विसर्ग, आणखी तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठचे जे गाव आहे पिंपळगाव, आरेर, बालेश्वर, चिखलगाव इथल्या काही कुटुंबांना आपण स्थलांतरित केलेलं आहे सुरक्षित ठिकाणी. आता लाडच एक गाव आहे की आता जमीन मार्गाचा संपर्क त्यांचा होत नाही. आता आपण जाऊन त्यांचा आढावा घेतलेला आहे, माहिती, तर ते सुरक्षित आहेत. आणखी खूप जास्त पाणी वाढलं तर त्यांना रेस्क्यू करण्याची आवश्यकता पडू शकते. तशी या दृष्टीनं आपली प्रशासनाची पूर्ण तयारी आहे. पोलीस प्रशासन आहे, ग्रामविकास, सगळे लोक फील्डवरती आहेत. काळजी करण्याचं कोणतं कारण नाही. फक्त नागरिकांनी अशा परिस्थितीत जे बंद रस्ते आहेत तिथं धाडस करून प्रवाहातून वाहनं घालू नये अथवा पूर बघण्यासाठी पुलावर जे लोक येत आहेत त्यांनी येऊन आपला जीव धोक्यात घालू नये असं सर्वांना आवाहन आहे.